अमरावती शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयातील एका कर्मचाऱ्यावर लाच घेण्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. अँटी करप्शन विभागाने धाडसी कारवाई करत त्याला रंगेहात पकडले आहे. या घटनेमुळे रुग्णालय प्रशासनात खळबळ उडाली आहे.
अमरावतीतील जिल्हा सामान्य रुग्णालयातील एका कर्मचाऱ्याने रुग्णाकडून 1000 रुपयांची लाच घेतल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकारात अँटी करप्शन विभागाने सापळा रचून कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित कर्मचाऱ्याने शासकीय कामासाठी पैशांची मागणी केली. संबंधित तक्रारदाराने थेट अँटी करप्शन विभागाकडे धाव घेतल्यानंतर अँटी करप्शन विभागाने जाळे पसरवून या कर्मचाऱ्याला रंगेहात पकडले. या कारवाईमुळे सामान्य रुग्णालय प्रशासनात खळबळ उडाली असून पुढील तपास अँटी करप्शन विभाग करीत आहे.
सामान्य रुग्णालयातील या लाच प्रकरणाचा प्रकार आपल्या सर्वांसाठीच एक जाणीव जागरण आहे. प्रशासन आणि अँटी करप्शन विभागाची तत्पर कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे. पुढील तपास सुरू असून या घटनेतील इतर तपशील येत्या काही दिवसात उघडकीस येईल. अशा प्रकारच्या घटना आपल्या समाजात थांबविण्यासाठी नागरिकांनीही सतर्क राहणे आवश्यक आहे.